कोणता पण घ्या 650 रुपये. सो ही प्रिंट सुद्धा किती सुंदर आहे आपण बघू शकतो. आणि ह्याच्यावर छान असा दुपट्टा, लेहेंगा आणि तुम्हाला असा छान टॉप मिळणार आहे. खूप सुंदर आहे. ह्याची 650 रुपये किंमत आहे. 5XL पर्यंत तुम्हाला ह्याची साईज मिळणार आहेत. कलर ऑप्शन तुम्हाला ह्याच्यात मिळून जातील.
आएगा कलर बिलर जरा रिटर्न, हाँ Return.
कलर वगैरे गेला तर रिटर्न होणार डायरेक्ट. Wow. So colour वगैरे गेला तर तुम्हाला कलरची गॅरंटी आहे इथे. सो तुमच्याकडे ते रिटर्न घेतलं जातं. वाव, हा बघा, हा एक किती वेगळा पॅटर्न आहे आणि एकदम मस्त स्ट्रेटमध्ये आहेत, छान असे कॉटनमध्ये. यामुळे एकदम आणि कॅरी करायला सुद्धा हलके फुलके आहेत, एकदम सॉफ्ट मटेरियल, छान असं कुठेच ट्रान्सपरंट नाही, आपण बघू शकतो अजिबात ट्रान्सपरंट नाही आहे. असे भरपूर कलर ऑप्शन्स तुम्हाला हवे असतील तर ते सगळे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. असे brown colour, yellow colour. Hi hello नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, dadar हे खरेदीचं माहेरघर आहे आणि खरेदीच्या माहेरघरात सगळं काही मिळतं हे मी तुम्हाला दररोज सांगत असते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि नेहमीच माझं dadar खास यासाठी फेवरेट आहे कारण की इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी एका छताखाली मिळून जातात, सगळ्या गोष्टी तुम्हाला रिझनेबल प्राईसमध्ये मिळतात. असाच एक रिझनेबल स्टॉल मला दिसलेला आहे जो म्हणजे कॉटनच्या ड्रेसेसचा. आणि आता कॉटनचे ड्रेसेस तुम्हाला सगळ्यांनाच खूप आवडतात, त्याच्यावर तुम्ही नेहमी प्रेम करत असतात. असाच एक स्टॉल आज मला सापडलेला आहे. एक छोटासा स्टॉल आहे ज्याच्यावर तुम्हाला खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये कॉटनचे ड्रेस मिळणार आहेत. आपण जाऊयात आणि बघूयात त्यांच्याकडच्या कॉटनच्या ड्रेसचं कलेक्शन. पण या स्टॉलवर, छोट्याशा स्टॉलवर तुम्हाला पोहोचायचं असेल तर कसं यायचं आहे, तर सगळ्यात आधी dadar वेस्टला या. हा माझ्या मागे आहे नक्षत्र मॉलचा सिग्नल. तो सिग्नल क्रॉस करून इथे टायटनचं शोरूम आहे, तिथे टायटनच्या शोरूमच्या अगदी बाहेरच्या साईडला हे छोटंसं स्टॉल रन करतात एक दादा, त्यांच्याकडे जाऊयात आणि सगळं कलेक्शन बघूयात. चला तर सलीमजी, खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. आणि तुमच्याकडे खूप छान असे अनारकली ड्रेस किंवा साधे असे तुम्हाला कॉटनचे लागणारे ड्रेस असतात ते तुमच्याकडे दिसत आहेत मला. काय स्टार्टिंग प्राइस आहे आणि काय काय व्हरायटी आहे तुमच्याकडे?
650 से स्टार्ट है मैम.
650 से, म्हणजे पूर्ण सेट, 3 पीस सेट 650 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
650 पूर्ण पूर्ण पूर्ण. हा पॅन्ट आहे आणि हा आहे ओढणी.
हां, आणि प्युअर कॉटन ना, हे बघा.
हा
पण याचा कलर वगैरे जातो का?
काय पण नाही,
एक फर्स्ट वॉश मध्ये जातो,
काय पण नाही जाणार नहीं.
कलर नाही जात. ओके, बघू मी तुम्हाला क्वालिटी सांगते.
होने पे भी जो है रिटर्न होता है, एक्सचेंज होता है. अगर जो ये आएगा कलर बिलर जरा रिटर्न, हाँ रिटर्न.
कलर वगैरे गेला तर रिटर्न होणार डायरेक्ट. वाव. सो कलर वगैरे गेला तर तुम्हाला कलरची गॅरंटी आहे इथे. सो तुमच्याकडे ते रिटर्न घेतलं जातं. इथे तुम्हाला असं फिटिंगसाठी मस्त इलॅस्टिक देण्यात आलेलं आणि स्ट्रेचेबल आहे, आपण बघू शकतो इलॅस्टिक मस्त. आणि ह्याची क्वालिटी बघाल तर तुम्ही खूप सुंदर आहे, एकदम जाडसर मटेरियल आहे, अजिबात ट्रान्सपरंट नाहीये. याचबरोबर टॉप सुद्धा खूप मस्त आहे. साईज काय काय अवेलेबल आहे?
यम से लेकर के 5XL तक का है,
एम पासून 5XL पर्यंत तुम्हाला साईजेस मिळणार आहेत. आणि याचबरोबर ह्याचा दुपट्टा आपण बघू शकतो, कसला भारी आहे दुपट्टा. हा बघा, त्याचा दुपट्टा खूपच सुंदर आहे आणि मस्त मोठाच्या मोठा दुपट्टा आहे. ड्रेसची क्वालिटी आणि व्हरायटी म्हणाल तर 10 ऑन 10 आहे, खूप सुंदर आहे. याच्यामध्ये साईजेस काय म्हणाला?
5XL तक का है।
5XL पर्यंत, 5XL पर्यंत तुम्हाला sizes मिळणार.
M L XL XXL 4XL 5XL
हा, आणि 5XL. Wow. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे.
आहे।
इसमें कलर ऑप्शन क्या क्या है? कलर ऑप्शन सुद्धा आहे.
रेड कलर है,
हा, हे बघा,
वाइन है,
ग्रीन कलर आहे,
ये भी है, ब्लू है,
मरून आहे आणि हा ब्ल्यू कलर आहे. किती
रॉयल ब्लू, येलो, मोरपीछी, मेहंदी कलर,
स्काय ब्ल्यू. <laughs> थोडेसे वेगळे कलर सांगतायत ते. सो हे सगळे ह्यातले कलर आहेत. बेबी पिंक, येल्लो, ब्ल्यू, याचबरोबर मरून, रेड आणि हा आहे हिरव्याच्या शेड मधला. सो असे कलर आहेत यांच्याकडे. कौनसा बिलो 650?
कौन सा भी लो।
कोणता पण घ्या 650 रुपये. आता आपण ह्या प्रिंटमध्ये बघूया. सो ही प्रिंट सुद्धा किती सुंदर आहे आपण बघू शकतो. आणि ह्याच्यावर छान असा दुपट्टा, लेहेंगा आणि तुम्हाला असा छान टॉप मिळणार आहे. खूप सुंदर आहे. ह्याची 650 रुपये किंमत आहे. 5XL पर्यंत तुम्हाला ह्याची साईज मिळणार आहेत. कलर ऑप्शन तुम्हाला ह्याच्यात मिळून जातील. याचबरोबर आता आपण ह्यामध्ये बघूया. हे घ्या,
हाँ बघा,
देता का काढून तो?
हाँ,
आपण हा एक बघूया काढून. सो ह्याच्याकडची प्रिंटेड खूप सुंदर सुंदर प्रिंटिंग आहे. मला ह्याचा कलर खूप आवडलाय. सो अशा वेगवेगळ्या प्रिंट तुम्हाला मिळणार आहेत. वाव आहे ना, एकदम खूप सुंदर आहे. आणि याचबरोबर तुम्हाला ह्याच्यावर दुपट्टा बघा, किती छान सोबर दुपट्टा मिळणार आहे. असा पिंक कलरचा छान दुपट्टा मिळणार आहे आणि प्युअर कॉटन आहे. याच्यामध्ये पण 5XL पर्यंत साईजेस आहेत ना. आणि याचबरोबर पॅन्ट सुद्धा आहे. हे बघा, सो अशी पॅन्ट आहे. आणि याचबरोबर आपण अजून बघूया, हा दाखवा एक कलर. तर हा एक छान असा रिवाईन कॉटन आहे आणि याचबरोबर यांच्याकडे दुपट्टा
दुपट्टा प्लेन में।
प्लेन मध्ये आणि किती सुंदर दुपट्टा आपण बघू शकतो. खूप सुंदर दुपट्टा आहे. वा, प्लेन मध्ये आणि ह्याला छान अशी बॉर्डर देण्यात आली आहे गोल्डन.
ये वाले में ये नाड़ी भी आएगा और ये भी आएगा।
कितीला हा? कितने का ये?
650।
650 रुपये. वाव आहे ना एकदम, 650 ओनली. आणि मला खूप आवडले यांच्याकडचे ड्रेसेस. वाव, हा बघा, हा एक किती वेगळा पॅटर्न आहे आणि एकदम मस्त स्ट्रेट मध्ये आहेत, छान असे कॉटन मध्ये. यामुळे एकदम आणि कॅरी करायला सुद्धा हलके फुलके आहेत, एकदम सॉफ्ट मटेरियल, छान असं कुठेच ट्रान्सपरंट नाही. आपण बघू शकतो अजिबात ट्रान्सपरंट नाहीये.
आणि दुपट्टा आपण बघू शकतो किती सुंदर आहे, खूप सुंदर कॉटन मटेरियल मध्ये. अजून काही आहे तुमच्याकडे डिझाईन? और है डिझाईन और डिझाईन है. सो हे बघा, असे छान तुम्हाला पॅन्ट सुद्धा त्याचे खूप कम्फर्टेबल आहेत आणि मुळात स्ट्रेचेबल आहेत.
हेलो.
साईजेस तुम्हाला मिळणार आहेत खूप सुंदर सुंदर. वाव, हा एक खूप सुंदर कलर दाखवला त्यांनी मला. एकदम सुंदर असा मटेरियलचा dress आहे इथे, पर्पल कलरचा, जांभळ्या रंगामध्ये. तर हे बघा, आता आपण सांगितलं तसं की ह्याच्यावरचा दुपट्टा खूप सुंदर आहेत. मला दुपट्टा ह्यांच्याकडचे पर्सनली खूप आवडलेले आहेत. ड्रेसचं सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर सगळ्यात सुंदर तुमचा दुपट्टा असला ना की तुमचा लुक एकदम पूर्ण होतो. सगळ्याच्या पॅन्ट खूप सुंदर आहेत, कम्फर्टेबल आहेत. आणि जसं की आपण जसं रस्त्यावर जर कपडे घेतो तर त्याची क्वालिटी नेहमीच चांगली असते असं नाही, पण इकडच्या ड्रेसची क्वालिटी खरं सांगते मी खूप सुंदर आहे. आणि त्यांनी गॅरंटी दिली आहे की तुमचा ड्रेसचा कलर गेला तर ते परत घेणार आहेत. सो कितीतरी थोडे किती भरपूर टिकतात ना हे dress, बॉट टिकतात, भरपूर टिकाऊ असतात.
हो हो हो, सब भरपूर है।
सो हे सगळं कलेक्शन तुम्हाला जर हवं असेल तर दादरच्या या स्टॉलमध्ये नक्की या आणि खरेदी करा. खूप सुंदर क्वालिटीचे dress तुम्हाला या स्टॉलवर खरेदी करता येणार आहेत. अजून भरपूर व्हरायटी यांच्याकडे पाहता येणार आहे तुम्हाला. हे बघा, असे भरपूर कलर ऑप्शन्स तुम्हाला हवे असतील तर ते सगळे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. असे ब्राऊन कलर, येल्लो कलर, इथे काहीतरी वेगळं दिसतंय, आपण हा पण एक काढून बघूया. हा बघा, तुम्हाला मी मगातपासून एम दाखवत होते ना, आता आपण डबल एक्सेल एक बघूया. हे बघा, काय म्हणालात?
इसमें 5XL नहीं आएगा, डबल एक्सल लास्ट है।
इसमें नाही आत. हे बघ, ह्याच्यामध्ये ते म्हणतात की 5XL नाही आहे, डबल एक्सेल पर्यंतच आहे. सो असे खूप सुंदर क्वालिटीचे dress तुम्हाला मिळणार आहेत इथे. हा बघा, ह्याची ओढणी पण अशी मस्त आहे ना, बाटिक प्रिंट मध्ये दिसते मला. आणि पॅन्ट बघा किती सुंदर आहे. ये एम साईज में है,
एम साइज है।
याच्यामध्ये कमी मिळेल पण जास्त साईज नाही मिळणार तुम्हाला, डबल एक्सेल पर्यंतच मिळणार आहे. बघा खूपच सुंदर आहे. आणि आपण बघितलं तसं की इथे सुंदर सुंदर कलर ऑप्शन्स तुम्हाला आहेत, वेगळे वेगळे कलर ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. सो मकर संक्रांती येते आणि त्यासाठी जर तुम्हाला असे ब्लॅक प्रिंटमध्ये काही ड्रेसेस हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहे. आणि आता मकर संक्रांती म्हटल्यावर काळं आपल्याकडे किती घालतात ते माहिती आहे तुम्हाला. सो काळा dress सुद्धा आहेत. मला हा एक dress खूप आवडलाय, काहीतरी वेगळा कलर आणि वेगळी प्रिंट दिसते मला इथे. खूप सुंदर असा लाल रंगाचा dress सापडलाय मला, छान आहे. आणि मला वाटतं हा याच्या कलर आहे का, इसका कलर आहे ना, एक्सेल साईज में.
हाँ हाँ हाँ, इसका ही है।
आणि तो मी मगाशी बघितलेला तो एम साईज मध्ये होता. खूप सुंदर असा कलर असलेला हा dress आहे. आणि हे सगळे है क्या, हे बघा सगळे असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या कलर्स ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत.
रेड में भी है एम साइज है।
सो दादरमध्ये तुम्ही आला असाल आणि तुम्हाला असे छान ड्रेसेस हवे असतील, रेडीमेड कॉटनमध्ये तुम्हाला असे सुंदर ड्रेसेस हवे असतील तर तुम्हाला या स्टॉलवर मिळून जातील. सो खरेदी करताना जर तुम्हाला हा ऑप्शन हवा असेल की ड्रेसेस कुठे चांगले मिळतात तर दादरच्या या स्टॉलवर या आणि खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.